आजच्या एपिसोडमध्ये आपण अत्यंत एक महत्त्वाच्या टॉपिकबद्दल चर्चा करणार आहोत. तर आजचा विषय आहे की आपली आता ऑर्थोडोंटिक ट्रीटमेंट संपलेली आहे. ब्रेसेस लावून असो किंवा अलायनर असो किंवा इतर कुठल्या माध्यमातून आपले दात हे लेवल झालेले आहेत, दात हे चांगल्या प्रकारे सरळ झालेले आहेत, आपली स्माईलसुद्धा आता सुंदर झालेली आहे. या सगळ्या गोष्टी आता आपल्या झालेल्या आहेत. आता आपण ब्रेसेस काढणार आहोत किंवा अलायनरचा यूज डिस्कंटिन्यू करणार आहोत. तर आता पुढे काय काळजी घेणं आवश्यक आहे? बरेचसे लोकं म्हणतात, बरेचसे लोकांना ऐकायला मिळतं, अरे त्यांची दाताची ट्रीटमेंट झाली होती, क्लिप तर दात तो मागे गेलेले, पण त्याच्यानंतर काही महिन्यानंतर काही वर्षानंतर दात परत पूर्वीच्या ठिकाणी आले. तर मित्रांनो, असं का होतं? याला आपण रिलॅप्स म्हणतो. तर हा रिलॅप्स का होतो, या रिलॅप्स मागचे कारणं काय काय आहेत आणि हा रिलॅप्स टळावा किंवा आपल्या केसमध्ये हा रिलॅप्स होऊ नये याच्यासाठी आपण काय काय काळजी घेणं आवश्यक आहे, या व्हिडिओमध्ये आज आपल्याला आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम लक्षात घ्या, आता आपण ब्रेसेस काढलेले आहेत. आता हे ब्रेसेस काढल्यानंतर दात पुढे येऊ नयेत याच्यासाठी आपल्याला डॉक्टरांनी रिटेनर सजेस्ट केलेले आहेत. आता हे रिटेनर साधारणतः दोन प्रकारचे असतात. एक रिटेनर जे दातांना आतल्या बाजूने फिक्स करतात आणि दुसरे जे रिटेनर ते काढ्या घालायचे म्हणजे रिमुवेबल retainers. आता हे दोन प्रकारचे जे retainers आहेत हे प्रत्येक केसप्रमाणे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन करायला लागतात. आता सर्वप्रथम आपण फिक्स रिटेनरबद्दल बोलूयात. आता ट्रीटमेंट संपलेली आहे, क्लिप काढण्याच्या आधी आपल्याला काय करायला लागतं की दातांना आतल्या बाजूनं तार लावायला लागतो. हा छोटासा तार दाताच्या आतल्या बाजूनं लावलेला असतो, याला आपण फिक्स ऑर्थोडोंटिक रिटेनर किंवा लिंगल रिटेनर म्हणतो. आता हे रिटेनर कशासाठी लावावं लागतं, हे कोणी कोणी लावणं आवश्यक आहे आणि साधारणतः किती कालावधीपर्यंत ते राहणं अपेक्षित आहे याबाबत आपण चर्चा करूयात. तर आपल्या केसेसमध्ये जर खूप जास्त प्रमाणात दात पुढे मागे असतील, दातांमध्ये फटी जास्त प्रमाणात असतील, मध्यभागी दाताच्या मोठी फट असेल किंवा वरची दाताची जी लेवल आहेत त्याच्यामध्ये मधले समोरचे दात दोन दात मागे आणि शेजारचे दोन दात पुढे, अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करायला लागतं, आपल्याला एक तार आतून फिक्स करायला लागतो. आता हा तार फिक्स नाही केला तर काय होतो, या ठिकाणी परत रिलॅप्स होण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायला लागतं, हा आपल्याला फिक्स रिटेनर 16 दातापासून 16 दातापर्यंत साधारणतः समोर दिसणाऱ्या 6 दातांना हा सहसा तार लावलेला असतो, वरच्या दातांना आणि खालच्या दातांना. आता हा तार कधीपर्यंत ठेवायला लागतो? आता कसं आहे की तुम्ही ट्रीटमेंटच्या स्टेजेसमध्ये तुमचं वय काय आहे त्याप्रमाणे हे डिपेंड करतं. आता बरेचसे पेशंट जे आहेत ते साधारणतः 15 वर्ष ते 25 वर्ष या वयोगटातले असतात. पण मित्रांनो काय होतं की अक्कलदाढ साधारणतः 25 वर्षापर्यंत किंवा 18 वर्षापासून पुढे 30 वर्षापर्यंतही त्याचा येण्याचा कालावधी असतो. आता ही अक्कलदाढ येताना काय होतं, अक्कलदाढीला जागा न उरल्यामुळं ती काय करते, या दातांना पुढे ढकलण्याचा प्रयत्न करते, कारण त्याला तर स्वतःचं पोटेन्शियल आहे. ती काय करणार, यांना दातांना प्रेशर देणार स्वतःला येण्यासाठी. मग त्या कंडिशनमध्ये काय होतं की दातांची काही प्रमाणात ही हालचाल होऊ शकते. जर पूर्वी तुमच्या दातामध्ये खूप जास्त गर्दी असेल किंवा फटे असतील तर त्या सहजपणे या प्रेशरमुळं उघडू शकतात. तर ते टाळण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, हे फिक्स रिटेनर लावून घ्यायला पाहिजे.
तसेच या ज्या अक्कलदाढा आहेत या आपल्याला वेळोवेळी आपल्याला एक्सरे काढून चेक करायला पाहिजे. ज्या कंडिशनला आपल्याला आढळलं की अक्कलदाढा तयार झालेल्या आहेत तर मित्रांनो या अक्कलदाढा आपल्याला काढायला पाहिजेत. जरी आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास नसला तरी अक्कलदाढा आपल्याला काढायला लागतील, कारण आपली जी ट्रीटमेंट आहे ती आपल्याला टिकली पाहिजे. नाही तर भविष्यात काय होईल, दाता आल्यानंतर तुमचा रिटेनरचा कालावधी संपला, त्याच्यानंतर दात यायला सुरुवात झाली तर दात काय होऊ शकतात, परत आपल्या ठिकाणी जाऊ शकतात. दुसऱ्या प्रकारचं जे रिटेनर आहे त्याला आपण रिमुवेबल किंवा काढ्या घालायचं रिटेनर असं म्हणतो. आता बरेचसे जण प्रश्न विचारतात की डॉक्टर, दातांना जो फिक्स रिटेनर आम्ही लावलेला आहे तेव्हा आम्हाला याची गरज आहे का? तर मित्रांनो, आपण जे फिक्स रिटेनर लावले ते फक्त सुळ्या दातापासून सुळ्या दातापर्यंत लावले, पण आपण जी ट्रीटमेंट केलेली आहे ती दाढेपर्यंत केलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या दातांना आपण फोर्स देऊन त्यांची हालचाल केलेली आहे त्या सर्व दातांना आपल्याला स्टेबल करण्याकरता एक वर्ष रिटेन्शन हे आवश्यक आहे. आता हे रिटेनर आपल्याला रिमुवेबलच्या माध्यमातून किंवा फिक्सच्या माध्यमातून, जसं आपण फिक्सबद्दल आधी डिस्कस केलं. आता बऱ्याचशा लोकांचा असा समज आहे, डॉक्टर जर आम्ही ह्या ताराच अजून एक वर्ष ठेवल्या तर मग याची गरज नाही का? नाही, असं काही नाही. तुम्ही तारा ठेवला त्याचा अर्थ की तुमच्या दातावरती प्रेशर हे अजूनही दिलेलं आहे, तुमच्या दाता हाडाची रिमॉडेलिंग अजूनही चालू आहे. रिटेन्शनचा अर्थ काय की तुम्ही तुमचे जे दात आहेत ते आपले लेवलला झालेले आहेत आणि तुमचे ब्रेसेस आज काढलेले आहेत. आता हे जेव्हा ब्रेसेस काढलेले आहेत त्या दिवसापर्यंत काय चालू आहे, हाडाची रिमॉडेलिंग चालू आहे, म्हणजे हाड तयार होते, बनते, कमी होते, बनते, कमी होते. आता तुमच्या ब्रेसेस काढल्यानंतर हे जे दात आहेत त्या हाडामध्ये तिथे आहेत, पण हे हाड जे तयार झालेलं आहे हे अजून कोवळं आहे. आता हे हाड घट्ट होण्यासाठी आपल्याला त्याला हाडाला सपोर्ट देणं गरजेचं आहे. आता सपोर्ट जो देतो आपण तो रिटेनरच्या माध्यमातून देतो. तर काढाय घालायचे जे रिटेनर असतात ते साधारणतः दोन प्रकारचे असतात. एक असं कन्व्हेन्शनल रिटेनर असतं आणि दुसरं जे आहे ते कॉस्मॅटिक किंवा ट्रान्सपरंट रिटेनर असतं. आता जे पहिले रिटेनर आहे हे आपलं तारेवाले रिटेनर आहे आणि दुसऱ्या प्रकारचं जे रिटेनर आहे आपलं ते बिना तारेचं किंवा हे आपलं ट्रान्सपरंट रिटेनर आहे. हे दिसायला अलायनरसारखंच असतं. असे दोन प्रकारचे रिटेनर तुम्ही वापरू शकता. आता हे जे रिटेनर आहे यांचा कालावधी किती असावा? आता रिटेनरचा कालावधी हा साधारणतः एक वर्षाचा असतो. एक वर्ष तुम्हाला हे पूर्ण वेळ घालणं अपेक्षित आहे. जेवणा खाण्याव्यतिरिक्त, ब्रश करण्याव्यतिरिक्त, इतर सर्व वेळेव्यतिरिक्त, म्हणजे साधारणतः 23 तास हे रिटेनर आपल्या तोंडामध्ये ट्रीटमेंट झाल्यानंतर एक वर्षाकरता आवश्यक आहे. याचं कारण काय, जेव्हा आपण ब्रेसेस काढतो दातावरती त्या दिवशीपर्यंत फोर्स असतो. आता दाताचे जे फायबर्स आहेत, जे लिगामेंट्स आहेत त्यांचं रिऑर्गनायझेशन होण्यासाठी साधारणतः एक वर्षाचा कालावधी लागतो. तर एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्या हाडाला याची सपोर्टची गरज असते. एकदा हाड त्या ठिकाणी घट्ट झालं की दात त्या ठिकाणी आपली पोझिशन सहसा चेंज करत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, एक वर्ष हे रिटेन्शन हे कंपल्सरी आहे. त्याच्यामध्ये कुठलेही एक्सक्युजेस नाही आहेत. फक्त डॉक्टर मी रात्रीपुरतंच घालू का, मला ऑफिस असतं, मला शाळा असते, असं चालणार नाही.
रिटेन्शनचा जो प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे 1 वर्ष काड्या घालायचं रिटेनर हे आपलं वापरणं कंपल्सरी आहे. तसेच अक्कलदाढांची पोझिशन वेळोवेळी तपासणं आपल्याला गरजेचं आहे. आता बऱ्याचशा काही केसेसमध्ये जिभेचा आकार जर जास्त मोठा असला तर अशा कंडिशनमध्ये रिटेन्शन हे लाईफ टाईम लागतं. इतर पेशंटला तरी रिटेनर आपण 1 वर्षासाठी सजेस्ट करतो. बऱ्याचशा पेशंटमध्ये जिभेचा आकार मोठा असल्यानंतर गिळताना ही जीभ सतत त्या ठिकाणी लागते, ते लागल्यानंतर दात पुढे येण्याची शक्यता असते. अशा कंडिशनमध्ये रिटेन्शन हे आपल्याला कायमस्वरूपी द्यायला लागतं. त्यामुळं समराईज करू आपण, 2 रिटेनर आहेत आपल्याला, एक फिक्स रिटेनर आणि एक रिमुवेबल रिटेनर. दोन्हीबद्दल मी सविस्तर सांगितलं आहे. हे रिटेनर जेव्हा वापरत नसतात तेव्हा यांना काय करायचं, थंड पाण्यामध्ये किंवा नॉर्मल वॉटरमध्ये एका बॉक्समध्ये यांना ठेवायचं आणि त्याच्यानंतर हे वापरायचं तेव्हा ते तोंडामध्ये, म्हणजे थोडक्यात हे 2 ठिकाणीच असलं पाहिजे, एक तर याची जागा तोंडामध्ये आहे किंवा या ठिकाणी कंटेनरमध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त हे रिटेनर आपल्याला कुठेही ठेवायचं नाही, कारण हे डिस्टॉर्ट होऊ शकतं. हे रिटेनर हे नाजूक असतात. याचा जो रिटेनरचा अर्थ काय, हे फक्त पॅसिव्ह असतात, ते दाताला तिथं होल्ड करतात. याच्यावर ब्रेसेसप्रमाणे कुठल्याही प्रकारचा फोर्स अप्लाय केलेला नसतो. ब्रेसेसमध्ये आपण प्रेशर देतो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रेशर नसतं. याच्यामध्ये जे काय आपण करेक्शन केलं आहे ते फक्त होल्ड करण्यासाठी आणि त्या ठिकाणी हाड जे आहे ते कायमस्वरूपी तिथे घट्ट होण्यासाठी आपण वापरतो. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आता आपली ट्रीटमेंट झालेली आहे, आपण डॉक्टरांना विसरून नाही जायचं. आता 2 वर्ष झाली आपली ट्रीटमेंट झाली, तुम्हाला वेळोवेळी फॉलोअप घेणं गरजेचं आहे. आता फॉलोअप का घेणं गरजेचं आहे? आपण रिटेनर वापरताय की नाही हे डॉक्टरांना कळणार नाही, तुम्हाला त्या रिटेनरचं महत्त्व कळणार नाही. काही कारणास्तव जर रिटेनरचे पार्ट्स लूज झाले ते तुमच्या लक्षात येणार नाही. तुम्ही जर फॉलोअप दिलात तर डॉक्टर तुम्हाला योग्य प्रकारे सांगू शकतील. रिटेनर जर कुठे लूज झाला असतील तर त्याला ॲडजस्ट करून देऊ शकतील किंवा इतर काही त्याच्यामध्ये कंप्लेंट्स असतील तर त्यांना कळू शकतील. त्यांना जर कंप्लेंट कळायला तरच ते तुम्हाला त्याच्याबद्दल सल्ला देऊ शकतील. तुम्ही साधारणतः रिटेनर वापरलं नाही आणि अचानक डॉक्टरांकडे आला, डॉक्टर माझी फट उघडली, डॉक्टर माझ्यामध्ये गॅप पडला, तर तुम्हाला त्याच्यामध्ये रिट्रीटमेंटशिवाय कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे रिट्रीटमेंट टाळण्यासाठी रिटेन्शनचे जे प्रिन्सिपल आहेत ते आपल्याला पूर्णपणे फॉलो करायला पाहिजेत. त्याच्यासाठी फॉलोअप होणं गरजेचं आहे. साधारणतः मी माझ्या पेशंट्सला काय सांगतो, आज तुम्हाला मी रिटेनर दिलेला आहे, 1 महिन्याने मला तुम्ही दाखवायला यायचं आहे, 1 महिन्याने मी चेक करणार, त्याच्यानंतर 3 महिन्यांनी दाखवायला यायचं आहे, त्याच्यानंतर 6 महिन्यांनी दाखवायला यायचं आहे आणि 1 वर्ष झाल्यानंतर आपण सगळे दाताची कंडिशन चेक करतो, एक्सरे काढून अक्कलदाढीचे पोझिशन चेक करतो आणि हे चेक केल्यानंतर रिटेनर डिस्कंटिन्यू केव्हा करायचं हे आम्ही त्याचा सल्ला देतो. थोडक्यात रिटेनर डिस्कंटिन्यू हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्याला करायचं आहे. तर या भागामध्ये लक्षात घ्या, आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा केलेली आहे, ते म्हणजे आपण केलेली ट्रीटमेंट आहे ही दीर्घकाळ टिकण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याच्यामध्ये रिटेन्शनचा जो रोल हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही साधारण असे लक्षात घ्या की एखादा डायबेटिक पेशंट आहे, आज त्यांनी व्यायाम केला, आज त्यांनी गोड खाल्लं नाही आणि त्यांची शुगर कंट्रोलमध्ये ठेवली, 1 दिवस ठेवली, 2 दिवस ठेवली, 3 दिवस ठेवली, पण जर तो कंटिन्यू सातत्य राखू शकला नाही तर तिची शुगर वाढणार. तसंच डायबिटीसप्रमाणे माल अक्लुजन म्हणजे दातं वेडेवाकडे असणे, याला मी सदैव आपल्याला डायबिटीससोबत मी कम्पेअर करतो. थोडक्यात याला मेंटेनन्स असणार असं समजू नका की दात आपले सरळ झालेले आहेत म्हणजे सगळं संपलं नाही.
हे आपल्याला हेरिडेटरी किंवा आपल्याला जे मालऑक्लुजन आलेलं आहे त्याला आपल्याला मेंटेन करायला लागणार आहे. जसं डायबिटीज आहे, आपण शुगर जसं कंट्रोलमध्ये ठेवतो तसं या फॅक्टरलासुद्धा आपल्याला रिटेन्शन रिलॅप्स या पर्पजनं आपल्याला हे कंटिन्यू करणं किंवा हे मेंटेन करणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे लक्षात घ्या, एक वर्ष रिटेनर हे आपल्याला कंपल्सरी वापरायचे आहेत. फिक्स रिटेनर जर या कालावधीमध्ये तुटले तर ते आपल्याला वेळोवेळी रिपेअर करणंसुद्धा आवश्यक आहे. फिक्स रिटेनर समजा तुटलं तर काय होणार, त्या ठिकाणच्या दाताची हालचाल होणार. हालचाल झाल्यानंतर परत त्या दाताला पूर्वीच्या ठिकाणी नेण्यासाठी आपल्याला कुठल्या ना कुठल्या पद्धतीचा वापर करायला लागणार, म्हणजे आयदर ब्रेसेस लावायला लागणार किंवा अलायनर लावायला लागणार. तो दात जागेवर गेल्यानंतरच आपण ते रिटेनर त्या ठिकाणी परत फिक्स करू शकतो. त्यामुळे लक्षात घ्या, फिक्स रिटेनर असो किंवा रिमुवेबल रिटेनर असो, आपल्याला आपण जी ट्रीटमेंट केलेली आहे ती दीर्घकाळ टिकवण्यासाठी या गोष्टींची काळजी घेणे हे अतिशय आवश्यक आहे. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. BRACES CLINIC या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत दातांच्या आरोग्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्स देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. तुमचे जे काही प्रश्न असतील दातांच्या संदर्भात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकायला विसरू नका. तुम्ही टाकलेल्या प्रश्नांना नवीन भागामध्ये उत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.